यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मन सृजाम्यहम् असे मानणाऱ्या भगवान श्रीकृष्णासारखेच कलियुगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि इथल्या देशाला आणि धर्माला ग्लानी आलेली असताना या राष्ट्रामध्ये मातीमध्ये चैतन्य भरवण्याचे काम केलं असं मानणारा खूप मोठा वर्ग आहे. कारण भगवान श्रीकृष्ण आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यात अनेक साम्यस्थळं आहेत. श्रीकृष्णाने सांगितलेली गीता प्रत्यक्ष जगलेले एकमेव व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांसारखा दुसरा कर्मयोगी मिळणे दुरापास्तच. भगवान श्रीकृष्ण आणि शिवाजी महाराज यांच्यात जी समानता आहे त्यामध्ये एक महत्त्वाचं साम्य म्हणजे भगवान श्रीकृष्णाला आठ पत्नी होत्या. रुक्मिणी, सत्यभामा, जांबवंती, कालिंदी, मित्रविंदा, सत्या, भद्रा आणि लक्ष्मणा. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांना देखील आठ पत्नी होत्या. Saibai, soyarabai, sakuvarbai, gunvantabai, laxmibai, sagunabai, kashibai आणि पुतळाबाई. सभासद बखर, एक्क्याण्णव कलमी बखर, राज्याभिषेक, कल्पतरू आणि तंजावरमधल्या बृहदेश्वराचा शिलालेख अशा अनेक ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नींच्याबद्दल माहिती मिळते. कित्येकांना प्रश्न पडतो, शिवाजी महाराजांना आठ पत्नी कशा असतील, असतील तर त्या का, आणि एवढी लग्ने करायची खरंच गरज काय होती वगैरे वगैरे. पण विसाव्या आणि एकविसाव्या शतकातील मूल्यानुसार सतराव्या शतकातील सामाजिक आणि राजकीय गोष्टींची उकल होत नाही. तर आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत महाराजांच्या आठ पत्नींचा इतिहास आणि ती लग्ने करण्याच्या कारणांच्या बद्दल.
मी माया जाधव Marathi history आणि bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
तर मंडळी, पत्नी म्हणून शिवाजी महाराजांच्या आयुष्यात आलेली पहिली स्त्री म्हणजे Saibai. सईबाईंचा जन्म सोळाशे तेहतीस मधला, म्हणजे शिवाजी महाराजांनंतर तीन वर्षाचा. दोघांच्या मध्ये असलेलं हे थोडंसं अंतर आणि सोळाशे एक्केचाळीसमध्ये झालेला विवाह यामुळे शिवाजी महाराजांची पहिली सखी म्हणजे Saibai असे म्हणता येईल. दोघेही लहान असल्यापासूनच एकमेकांच्या बरोबर असल्याने त्यांच्यातलं नातं हे देखील विशेष प्रेमाचं असं होतं. Saibai या फलटणच्या मुधोजी निंबाळकर यांच्या कन्या. फलटणचे निंबाळकर आणि भोसले यांच्यात यापूर्वीही लग्नसंबंध झाले होते. जिजाऊंची आई देखील फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती. त्यामुळे आपल्या मुलाला मुलगी पाहताना त्यांच्या डोळ्यासमोर आली Saibai. सईबाईंच्यापासून महाराजांना तीन मुली झाल्या, सखुबाई, रानूबाई आणि अंबिकाबाई आणि एक मुलगा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी पुढे इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरात आपलं नाव लिहिलं. पण संभाजी महाराजांच्या जन्मानंतर सईबाईंची प्रकृती खालावत गेली आणि सोळाशे एकोणसाठ साली त्यांचे निधन झाले. शिवाजी महाराजांची दुसरी पत्नी म्हणजे कराडजवळच्या तळबीडच्या संभाजी मोहित्यांची मुलगी soyarabai. सोळाशे बावन्न साली सोयराबाईंचे आणि शिवरायांचे लग्न झाले. शहाजी राजांची दुसरी पत्नी असलेली तुकाबाई ही सोयराबाईची आत्या म्हणजे संभाजी मोहित्यांची बहीण. त्यामुळे तुकाबाईंनी शहाजी राजांच्या दोन मुलांना म्हणजे शिवाजी महाराजांना आणि व्यंकोजी राजांना आपल्या भावाच्या दोन मुली दिल्या. म्हणजे शिवरायांच्या बरोबर सोयराबाईंचे लग्न झाले तर व्यंकोजी राजांच्या बरोबर अनुबाईंचे लग्न झाले. सोयराबाईंना सोळाशे पासष्ट साली दीपाबाई नावाची एक मुलगी झाली आणि सोळाशे सत्तर साली राजाराम महाराजांचा जन्म झाला. त्यानंतर मात्र soyarabai प्रचंड महत्त्वाकांक्षी झाल्या आणि भविष्यात सत्ता आपल्या मुलाला मिळावी असा प्रयत्न करू लागल्या. सोळाशे चौऱ्याहत्तर साली झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या समयी पट्टराणीचा मान सोयराबाईंनीच मिळवला. त्याशिवाय स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते हे सोयराबाईचे भाऊ असल्यामुळे त्यांचाही त्यांना फायदा होईल अशी अपेक्षा होती. पण त्यांनी संभाजी महाराजांच्या विरुद्ध टाकलेले फासे चुकीचे पडले आणि त्या एकाकी पडल्या. त्यांच्या मृत्यूचे नक्की कारण माहीत नसले तरी सोळाशे एक्क्याऐंशी साली त्यांनी विष पिऊन रायगडावरच आत्महत्या केली असा काही ठिकाणी उल्लेख आहे. शिवरायांच्या तिसऱ्या पत्नी म्हणजे पुतळाबाई. पुतळाबाई या पालकर घराण्यातल्या होत्या. स्वराज्याचे सेनापती नेताजी पालकर यांच्या त्या भगिनी होत्या. पुणे जिल्ह्यातल्या शिरूरजवळ घोड नदीच्या दक्षिणेत असलेलं मौजे तांदळी हे पुतळाबाईंचे माहेर. सोळाशे त्रेपन्न साली राजगडावर त्यांचे महाराजांशी लग्न झाले. पुतळाबाईंनी सदैव शिवाजी महाराजांना खंबीरपणे साथ दिली. संभाजी महाराजांच्यावर त्यांनी सख्ख्या मुलाप्रमाणे प्रेम केलं. सत्तावीस जून सोळाशे ऐंशी रोजी म्हणजे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ अडीच महिन्यांनी शिवरायांचे जोडे बरोबर घेऊन पुतळाबाई सती गेल्या आणि आपली जीवनयात्रा संपवली. रायगडावर जी वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून दाखवली जात होती ती खरं तर पुतळाबाईंची समाधी आहे असं इतिहासकारांचं मत आहे. त्यानंतर शिवरायांची चौथी पत्नी होती सकवारबाई. शिवरायांचे अंगरक्षक कृष्णाजी गायकवाड यांची सकवारबाई ही बहीण. पुणे जिल्ह्यातल्या हवेली तालुक्यातल्या भरेगावच्या नंदाजीराव गायकवाड यांची मुलगी. नऊ जानेवारी सोळाशे छप्पनला राजगडावर जिजाऊंच्या उपस्थितीत त्यांचा विवाह पार पडला. सकवारबाईंना कमळजा नावाची एक मुलगी देखील होती. शिवरायांच्या मृत्यूनंतर आणि संभाजीराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा रायगड मोगलांच्या ताब्यात गेला तेव्हा महाराणी येसुबाई युवराज शाहू महाराज यांच्याबरोबर शिवरायांचे पत्नी सकवारबाई देखील औरंगजेबाच्या कैदेत सापडल्या. पुढे औरंगजेबाच्या कैदेतच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांच्या मृत्यूचे नक्की कारण किंवा त्यांची समाधी यांच्याबद्दल कुठलीच माहिती उपलब्ध नाही. तरीही त्यांच्या मृत्यूचे अंदाजे वर्ष इसवी सन सतराशे असावे असा इतिहासकारांचा अंदाज आहे. शिवरायांच्या पाचव्या पत्नी म्हणजे काशीबाई. काशीबाई या जिजाऊंच्या माहेरकडील म्हणजे जाधव घराण्यातल्या होत्या. जिजाऊंचे भाऊ अचलोजी यांची काशीबाई ही नात. कारण अचलोजींचे पुत्र म्हणजे काशीबाईंचे वडील संताजी हे स्वराज्याच्या कामी कनकगिरीच्या वेढ्यात शिवरायांचे भाऊ संभाजीराजे यांच्याबरोबर ठार झाले होते. त्यांचीच मुलगी काशीबाई हिला जिजाऊंनी आपली सून करून घेतली. काशीबाईंचे कुटुंब नेहमीच स्वराज्याच्या सेवेत राहिले. अफजलखानाच्या वधाच्या वेळी शंभूसिंह जाधव म्हणजे काशीबाईंचे बंधू हे देखील महाराजांच्या बरोबर होते. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या अगोदर काही दिवस म्हणजे सोळा मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी काशीबाईंचा रायगडावर मृत्यू झाला. शिवरायांची सहावी पत्नी म्हणजे गुणवंताबाई. जिजाऊंच्या बरोबर विदर्भातून आलेल्या घराण्याच्या पैकी एक म्हणजे इंगळे देशमुख यांचे घराणे. शिवाजी इंगळे हे गुणवंताबाईंचे वडील. शिवाजी महाराजांच्या सर्वात पहिल्या खळद बेलसर इथल्या लढाईपासून इंगळे घराणे नेहमी सर्व लढायात अग्रेसर राहिले. गुणवंताबाईंचे बंधू काथाजी इंगळे हे प्रतापगडावर अफजल वधाच्या प्रसंगी शिवाजी महाराजांच्या बरोबर असणाऱ्या दहा अंगरक्षकांपैकी एक होते. तंजावर इथल्या बृहदेश्वरच्या शिलालेखात शिवपत्नींच्या नामावलीमध्ये गुणवंताबाईंचा उल्लेख येतो. शिवरायांच्या सातव्या पत्नी होत्या सगुणाबाई. सगुणाबाई या कोकणातल्या दाभोळच्या राजेश शिर्के घराण्यातल्या होत्या. काही साधनांच्या मते सगुणाबाई या शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी होत्या असाही उल्लेख आढळतो आणि त्यांचे लग्न सोळाशे एक्केचाळीस सालीच झाले होते असाही उल्लेख आढळतो. सगुणाबाईंना एक मुलगी होती, नाव होते राजकुंवरबाई. ही मुलगी पुन्हा शिर्क्यांच्याच घरात गणोजी शिर्के यांना दिलेली होती. त्याचवेळी गणोजी शिर्के यांची बहीण येसुबाई ही शिवरायांच्या मुलाला अर्थात छत्रपती संभाजी महाराजांना दिली होती. अशा प्रकारे शिर्के आणि भोसले यांचे नाते संबंध अतिशय घट्ट होते. शिवरायांची आठवी पत्नी होती लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाई या जावळीच्या विचारे कुटुंबातील विचारे अर्थातच जावळीच्या मोऱ्यांच्या पैकीच एक जावळीचे चंद्रराव मोऱ्यांचे दिवाण असलेले हनुमंतराव मोरे हे लक्ष्मीबाईंचे वडील. जावळी ताब्यात घेण्यासाठी आणि जावळीचा प्रश्न निकालात काढण्यासाठी शिवाजी महाराजांनी हनुमंतरावांच्या मुलीशी म्हणजे लक्ष्मीबाईशी लग्न केले. लक्ष्मीबाईच्या बद्दल इतिहासातील कागदपत्रात फार कमी माहिती आढळते. ह्या होत्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठ पत्नी. आता पुढचा प्रश्न असा येतो की आठ लग्न करायची गरज काय होती? तर याचं उत्तर साधं आहे.
जे आपल्याला श्रीकृष्णाच्या चरित्रात देखील पाहावयास मिळते. म्हणजे लग्नाच्या माध्यमातून राजकीय संबंध घट्ट केले जायचे. फलटणचे निंबाळकर घराणे स्वराज्याशी नेहमी एकनिष्ठ राहिले, तर सोयराबाईच्या माहेरकडचे मोहिते घराणे स्वराज्याची केलेली सेवा सर्वांनाच ज्ञात आहे. कारण सरसेनापती हंबीरराव मोहिते हे शिवरायांच्या खांद्याला खांदा लावून लढले. त्याचवेळी छत्रपती संभाजी महाराजांना देखील त्यांनी भक्कम साथ दिली. अशाच प्रकारे पुतळाबाईंच्या माहेरचे पालकर घराणे अतिशय निष्ठेने स्वराज्याच्या सेवेत राहिले. सकवारबाईंच्या माहेरचे गायकवाड घराणे किंवा गुणवंताबाईंच्या माहेरचे इंगळे देशमुख या सर्वांनी स्वराज्याची अतिशय निष्ठेने सेवा केली. शिवरायांची एक पत्नी असलेली काशीबाई यांचे वडील स्वराज्याच्या सेवेत शहीद झाले, तर त्यांचे बंधू शंभू सिंह जाधव आणि त्यांचा मुलगा धनाजी जाधव यांनी पुढे अनेक वर्ष शिवाजी महाराजांनंतर देखील स्वराज्याचा डोलारा स्वतःच्या खांद्यावर सांभाळला. सगुणाबाईंच्या घरचे शिर्के घराणे देखील स्वराज्याच्या सेवेत होते, पण शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची निष्ठा डळमळलेली दिसते. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी जी आठ लग्न केली त्याच्याबरोबर त्यांनी आठ वेगवेगळ्या राजकीय आघाड्या तयार केल्या, ज्या नेहमी स्वराज्यासोबत राहिल्या आणि काहींनी तर शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पुढच्या अनेक पिढ्या स्वराज्याच्या सेवेत खर्च केल्या. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे लव नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ.